सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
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 नमस्कार श्रोते हो, निरामय या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी ज्योती हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आज कार्यक्रमामध्ये आपण डॉक्टर हर्षल चांडक यांना आमंत्रित केलेलं आहे. मानसोपचार तज्ज्ञ आहेत सर आणि त्यांच्याकडनं आज आपण अलझायमर या आजाराविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार श्रोत्यांनो, मी डॉक्टर हर्षल चांडक, मी मानसोपचार तज्ज्ञ म्हणून अकोला येथे कार्यरत आहे.
सर, आपण अलझायमर या आजाराविषयी बोलणार आहोत, तर सुरुवातीला नेमका हा आजार आहे का हे आपण आपल्या श्रोत्यांना सांगूया.
अलझायमर हा एक स्मृतिभ्रंशाचा प्रकार आहे.
हम्म, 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 हम्म.
स्मृतिभ्रंशाचे विविध प्रकार असतात, ज्याच्यामध्ये काही ना काही कारणं असतात. काही कारण असलेले आजार कारण निघून गेल्यावर ते बरोबर पण होत असतात.
हम्म, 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 हम्म.
पण अलझायमर हा असा स्मृतिभ्रंशाचा प्रकार आहे की ज्याला आपल्याला पूर्णतः ठीक करता येत नाही, पण त्याला आपण वाढण्यापेक्षा थांबवू शकतो.
हम्म, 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 हम्म.
आणि अलझायमर हा म्हणजे मज्जापेशी जे असतात मेंदूमधल्या, त्यांच्यामध्ये बिघाड झाल्यामुळे झालेला हा एक मेंदूविकार असलेला
हम्म, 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 हम्म.
आजार आहे.
म्हणजे आपण त्याला अवस्था म्हणणार नाही, आपण त्याला आजार सांगू शकतो की एका वयामध्ये आपल्याला ही अवस्था येणार आहे आणि तिचं थोडंसं आजारामध्ये रूपांतर होऊ शकतं.
हो, होऊ शकतो.
आणि सर, आपण कारणं काय सांगू, याच्यामागे काय कारणं असतात?
मुख्यतः तर वयोवृद्धपणा हा सगळ्यांनाच येणार आहे, हा एक मोठा कारण म्हणू शकतो.
हम्म, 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 हम्म.
किंवा काही जे अनुवांशिकता पण राहू शकते या आजारामध्ये.
हम्म, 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 हम्म.
मेंदूविकार ज्याचे भरपूर कारणं असतात, काही इन्फेक्शन असल्यामुळे पण कारण असू शकतं, किंवा काही ग्रंथी आहेत त्याच्यामध्ये जे हार्मोन्स राहतात त्याच्या कमतरतेमुळे पण हा आजार होऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
काही व्यसनामुळे पण हा आजार असू शकतो, जसं की दारू आहे किंवा गांजा आहे व इत्यादी जे व्यसन्स आहेत त्यांच्यामुळे पण हा आजार असू शकतो.
हम्म, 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 हम्म.
हा काही ट्रॉमॅटिक इंजुरीज किंवा अपघात वगैरे होत असतात, त्याच्यामध्ये मेंदूला मार झालेल्यामुळे पण हा आजार होऊ शकतो.
हं, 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 हं.
किंवा इतर काही म्हणजे ॲबनॉर्मलिटीज राहतात, ते मेंदूविषयी मेंदूमध्ये काही रसायन बदल झाल्यामुळे आलेल्या अवस्था आहेत, त्यांच्यामुळे पण हा होऊ शकतो.
हं, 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 हं. जे कारणं भरपूर आहेत, त्यातली बरीचशी कारणे श्रोते हो अशी आपल्या हातात नाही.
भरपूर आहेत.
अनुवंशिकता असेल ती आपल्या हातात नाही किंवा एखादा ॲक्सिडेंट झाला आहे, मेंदूला काही इजा झाली आहे, पण काही कारणं तुम्ही सांगितलीत सर की व्यसन असेल, अशी तत्सम कारणं जी आहेत ती मात्र आपल्या हातात आहेत की त्या कारणांपासून आपण दूर राहू शकतो आणि मग हा जो आजार आहे याला आपण दूर पण ठेवू शकतो. सर, अल्झायमर तुम्ही सांगितलं की स्मृतिभ्रंश होतो, तुम्हाला तुम्ही विसरता, तर आपण थोडं आणखीन सोप्या भाषेत काय सांगू की अल्झायमर म्हणजे काय, त्याची लक्षणं काय असतात?
लक्षणं याच्यामध्ये विसरभोळेपणा होत असतो. जसं की सुरुवातीला जे नवीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये विसर पडत असतो पेशंटना आणि जुन्या गोष्टी सुरुवातीला चांगल्या लक्षात राहत असतात.
हं, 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 हं. हं, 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 हं.
हळूहळू जसा आजार वाढत असतो तसं तसं मग जुन्या गोष्टींना पण विसर पडू पडू शकतो. त्याच्यामध्ये पेशंटला अव्यवस्थितपणा पण येऊन जातो किंवा जे दैनंदिन जे कामं असतात पेशंटचे त्याच्यामध्येही वेळ लागतो किंवा चुका होत असतात किंवा जे पेशंटचे हावभाव वगैरे असतात ते लवकर बदलून जातात किंवा लवकरच पेशंट चिडचिडा होऊन जातो किंवा लवकरच त्याचं म्हणजे रिॲक्शन जो राहतो साध्या गोष्टींना तसं नसलं पाहिजे तरीसुद्धा तो येऊन जातो.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
काही केसेसमध्ये वेळेचा भान पण नसतो किंवा जागेचा भान पण नसतो पेशंट्सला.
हं, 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 हं.
काही काही पेशंट्समध्ये ते रस्ता जर दैनंदिन रुटीन जो रस्ता आहे त्यांचा तो त्याच्यामध्येही ते स्वतःला म्हणजे हरवल्यासारखी अवस्था होऊ शकते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ठीक आहे. हळूहळू म्हणजे कसं आहे की जेव्हा आजार वाढतो तेव्हाला स्वतःचे जे त्यांचे नातेवाईक आहे, जवळचे आहेत, मित्र सहकारी वगैरे आहेत, त्यांचे नाव ल लक्षात राहत नाही किंवा त्यांचं हे आपले सहकारी होते हे लक्षात राहत नाही.
हं, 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 हं.
हळूहळू जसं त्यांच्या ज्या रुटीन गोष्टी असतात, बँक ट्रान्झॅक्शन्स असतात किंवा काही त्यांचे ज्या गोष्टी त्यांनी दैनंदिन वापरातल्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठे ठेवल्या असतील, समजा चष्मा आहे किंवा ट्रान अकाउंट नंबर आहे किंवा मोबाईल नंबर आहे, त्याच्यामध्येही त्यांचं विसर पडू शकतो.
हं, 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 हं.
आणि काही काही केसेस आहेत ज्यांच्यामध्ये पेशंट कमी बोलायला सुरुवात करतं, जास्ती इन्वॉल्व होत नाही आणि काही हे म्हणजे मानसोपचार मानसिक आजाराचे काही काही लक्षणं पण येऊ शकतात, जसे की भास होणे, भ्रम होणे, भीती वाटणे, चिडचिडेपणा, झोप कमी होणे, हे लक्षणं पण त्या पेशंटमध्ये येऊ शकतात.
हां, हां, हां. हं, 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 हं. हं, हं, हं. याबद्दल मला विचारायचंच होतं की जर एकदा अलझायमर तुम्हाला जडला आहे तर आणखीन काही आजार होऊ शकतात का? त्याबद्दल आपण बोलूया. श्रोते हो, हे लक्षात घ्या की आपल्याला लक्षणं, आपल्याला सरांनी सांगितलं की वयोवृद्ध व्यक्तीमध्ये आपल्याला अलझायमर जास्तीत जास्त प्रमाणात दिसून येतो. वयोवृद्धता हे एक कारण तर आहेच, पण ही जी आपण सर असं होतं की घरातला वयोवृद्ध आपण म्हणतो आता म्हातारपण आलाय, आता विसरभोळेपणा येणारच आहे, आता चिडचिड होणारच आहे, तर यामध्ये हा आजार डिटेक्ट करायला वेळ लागतो का?
हो, हा जो अलझायमर हा आजार म्हणजे दोन चार दिवसात झालेला आजार नाही आहे.
हं, हं, हं.
जवळजवळ या गोष्टीला एक वयोवृद्ध म्हणजे कोणती कोणता गट, तर साधारणतः पासष्ट आणि त्याच्या जास्ती वयोगटातील लोकांमध्ये याचं प्रमाण जास्ती असो असतो.
हं, हं. हं, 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 हं.
जसं जसं वय वाढत जातो तसं तसं प्रमाणही वाढत जातो. आणि हे याला डायग्नोज करण्यासाठी जवळजवळ म्हणजे पेशंट्सची जशी हिस्ट्री असते की बा सर मागच्या वर्षीपासनं तर हे व्यवस्थित होते, या वर्षीपासनं मागच्या एक वर्षापासनं यांच्यामध्ये हे विसरभोळेपणाचे लक्षणं किंवा अव्यवस्थितपणाचे लक्षणं कि किंवा विसरण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
कधी कधी आम्ही यांना जेवण पण देतो, पण हे म्हणतात की बा मी तर जेवलोच नाही. याच्यामुळे कसं आहे की हे सिग्निफिकंटली काही ना काही प्रॉब्लेम्स त्यांच्या रिलेटिव्जमध्ये किंवा फेस होणे हे
दिसतात. हं, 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 हं.
दिसायला पडतात. तर त्याच्यामुळे मग ते त्यांना आमच्याकडे मग घेऊन येतात.
म्हणजे अगदीच आपल्याला सामान्य वाटणारी गोष्टी जेव्हा ही व्यक्ती विसरते त्यावेळेला आपल्या लक्षात येऊ शकतं.
हां
इतर वेळेला आपण पण गृहीत धरतो की म्हातारपण आहे, होतं असं, आपण विसरतो, त्यात काय रोज आपल्याला अकाउंटचं काम पडत नाही त्यामुळे अकाउंट नंबर लक्षात नाही.
हां हां हां
पण सामान्य जेव्हा विसरायला लागतो श्रोते हो, जर आपण थोडीशी जवळीक आपली चांगली असेल, संभाषण चांगलं असेल तर मला वाटतं लक्षणं आपण पटकन कॅच करू शकू की ही व्यक्ती आधी अशी नव्हती आणि आता अशी वागते आहे.
बरोबर.
बरेचदा होतं असं की घरामध्ये श्रोते हो वयोवृद्ध जेव्हा असतात तर आपल्यालाही आपल्या कामामध्ये आपण व्यस्त असतो आणि अशा वेळेला आपला या लोकांशी संवाद कमी होतो. तर लक्षणं आधी वाढायच्या आधी आपण जर लक्ष दिलं तर थोडं सोपं होऊ शकतं. सरांनी आपल्याला सांगितलं की ही अवस्था थांबवता येऊ शकते आहे तिथे. सर त्याबद्दल सांगा थोडं.
ही जी अवस्था आहे याच्यामध्ये कसं आहे की इम्प्रूव्हमेंट्स होतात, पण त्याच्यामध्ये आपल्याला एक आपल्याही डे टू डे वागण्यामध्ये काही ना काही बदल करावे लागतात.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
जसं की अशा व्यक्तींशी डील करताना आपल्याला एकदम साध्या पद्धतीने त्यांच्यासोबत बोलायचं आहे.
हं, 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 हं.
म्हणजे वाक्यरचनाही जी असली पाहिजे ती आपली साधी असली पाहिजे. लक्ष त्यांचं विचलित होईल असे काही गोष्टी आपल्याला नाही करायच्या आहेत.
हं, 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 हं.
आपल्याला म्हणजे त्यांच्यासोबत जे आहे एकदम साधेपणाने किंवा चित्र किंवा स्पर्श या भावाने आपल्याला त्यांच्यासोबत वागायचं आहे.
हं, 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 हं.
जास्त वापर शब्दांचा न करता जास्त वापर इतर आपले जे अवयव वगैरे आहेत त्यांचा वापर जास्ती करावा, चित्रांचा वापर जास्ती करावा किंवा त्यांना आपल्याला संयमी ठेवावं लागेल त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी वागताना आपल्याला आपल्या इमोशन्सवर पण कंट्रोल ठेवावं लागेल की बा ते तसं वागतात आहे तर आपण चिडचिड नाही केली पाहिजे त्यांच्यावर.
हं, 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 हं. हं, हं, हं. बरोबर आहे.
त्यांच्यासोबत कसं आहे की आपल्याला जी आपल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पण बदल आणणं गरजेचं आहे.
हं, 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 हं.
आणि त्यांच्यासोबत आपण जेव्हाही काही गोष्टी करतो आहे तर खूप म्हणजे असं वाक्यरचना जी आहे आपली जास्ती किचकट नको आहे.
किचकट नको. हं, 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 हं. तर ही सगळी अ, कुटुंबियांची जबाबदारी आहे की आपल्या घरामध्ये जर असं निदान होतं आहे की कुठल्या वयोवृद्धाला थोडं आपल्या लक्षात येत आहे चिडचिड वाढली आहे, अल्झायमरची लक्षणं आपल्या डॉक्टरांनी आपल्याला सांगितलेले आहेत, तर त्यांच्याशी कसं वागायचं अगदी याची विस्तृत माहिती आपल्याला सरांनी सांगितली आहे. सर, औषधोपचार अ, काय असू शकतो? हे झालं, आता आपण आपल्या वागण्यातले बदल करू आणि त्यांना थोडा कम्फर्ट देण्याचा प्रयत्न करू.
हो, औषध उपचार याच्यामध्ये मेम मेमरी एन्हान्सर ड्रग्ज जे राहतात, जे आपल्या मेंदूमधले जे एक घटक असतं ॲसिटिल कोलिन नावाचा, तर त्याला वाढ वाढवण्याकरता औषध राहतात, जसं की टॅबलेट डोनेपेझिल आणि एक ग्लुटामेट नावाचा जो रसायन राहतो त्यालाही जे त्याचा प्रभाव एनहान्स करण्यासाठी औषधं राहतात, मेमॅन्टिन या औषधी किंवा काही ज्या डिफिशियन्सीज असतील त्या डिफिशियन्सी जसं की बी ट्वेल्वची जर डिफिशियन्सी असेल त्याच्यामुळे पण होऊ शकतं किंवा हार्मोन बदल झालेला असेल तर त्याच्यामुळे पण ते हार्मोनची डेफिशियन्सी जर आपण पूर्णता केलेली आहे तर त्याच्यामुळे पण त्यांना त्यांचं मेमरी एनहान्स होऊ शकते.
हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
किंवा काही इन्फेक्शन झालेलं असेल त्या इन्फेक्शनला मात करणारे जे अँटीबायोटिक्स आहे आपण जर त्या पेशंटला दिल्या तर याचा आजार रिव्हर्स होऊ शकतो.
हं, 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 हं.
किंवा काही पॅचेस वगैरे पण येतात याच्यामध्ये, ते पॅचेस जर लावले आहेत तर चोवीस तास किंवा काही काही पॅचेस
हं, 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 हं.
बहात्तर तासापर्यंत पण काम करत असतात, त्याची जागा आपल्याला चेंज करावी लागते आणि हा सोपा एक पद्धत राहू शकते.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्याला त्याच्यामध्ये रसायन रिवास्टिग्मिन नावाचा यूज केला जातो. तर हे पण आणि काही कॉ कॉग्निशन सुधारण्यासाठी म्हणजे मेमरी सुधारण्यासाठी पण एल कार्नोसिनवाले सायरप्स वगैरे पण येतात, टॅबलेट्स पण येतात, ते पण आपण यूज करू शकतो.
हं, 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 हं. म्हणजे आपण आपल्या डॉक्टरांपर्यंत जाऊन पोहोचणं ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. दुर्लक्ष अजिबात झालं पाहिजे नाही की म्हातार वय आहे आणि वयोवृद्ध लोक आहेत, विसरणारच आहेत, असं होणारच आहे, चिडचिड होणारच आहे. कारण जर हा आजार वाढला तर त्याचा संपूर्ण कुटुंबाला त्रास होऊ शकतो. सर, तुम्ही सांगितलं की ही लोकं अगदी छोट्या छोट्या गोष्टी विसरायला लागतात, तर त्याचा आपण एकदा पुन्हा विस्तृत सांगूया की काय काय याच्यामधनं गुंतागुंत होऊ शकते, आणखीन आणखीन मानसिक आजार पण बळावू शकतात का?
हो, याच्यामध्ये मानसिक आजार पण बळावू शकतात.
हं, हं, हं.
जसं की मी सांगितलंच आहे, काही लक्षणामध्ये भ्रमवाली भासवाली स्थिती होऊ शकतो, चिडचिडपणा होऊ शक शकतो किंवा इमोशन्स अनकंट्रोल्ड होऊ शकतात किंवा ते अतिसंवेदनशील पण होऊ शकतात पेशंट, चिडचिडे होऊ शकतात, झोप कमी होऊ शकते वगैरे किंवा जास्ती पण होऊ शकतं.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर याच्यावर आपल्याला जे लागेल ते संबंधित उपचार आपल्याला करता येतो.
तुम्ही सांगितलं सर की बरेचदा हे लोक अगदी रोजचा ओळखीचा रस्ता आहे तो पण विसरू शकतात. जेवण केलं का, जर अवस्था वा- जास्त वाढली आहे तर आपण जेवण केलं की नाही हे पण त्यांच्या लक्षात राहणार नाही आहे. तर अशा वेळेला आपण हे सगळं जाणून घेतलं पाहिजे आणि त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर याचा संपूर्ण कुटुंबाला त्रास होणारा असतो. आणि वयोवृद्धांची काळजी घेणं हा आपला मला असं वाटतं सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे, तर त्यामध्ये पण याचा समावेश होतोच होतो. सर, बरेचदा आपण पाहतो की मेंदूशी संबंधित जर काही आजार आहे, अगदीच कुठला आजार झालेला आहे किंवा त्याला इन्फेक्शन झालं आहे असं तुम्ही सांगितलं किंवा अपघात झाला आहे, पण त्या व्यतिरिक्त आपण मेंदूची काळजी घेण्यासाठी लहानपणापासून काय काय उपाययोजना करू शकतो की जे बऱ्यापैकी सुस्थितीत राहील आपल्या शेवटपर्यंत आपल्यासोबत?
बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो. आणि स सगळ्यात पहिले तर आपलं एक वेळापत्रक असणं गरजेचं आहे की कोणत्या वेळेला मी काय केलं पाहिजे आणि चोवीस तासाचं आपलं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे.
हं, हं, हं.
जसं की कामाचे आठ तास, आरामाचे आठ तास आणि फॅमिली टाईमचे किंवा आपल्याला जे स्वतःसाठी द्यायचे आहे, आपल्या फॅमिलीसाठी द्यायचे आहे त्याचे आठ तास.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर झोप ही सहा ते आठ तास झालीच पाहिजे आणि त्याच्यानंतर कामही ओव्हरबर्डन नाही झालं पाहिजे की ज जो ज्या दिवशीचा काम आहे त्याच्यामध्ये चलढकल न करता बा त्या वेळेतच ते काम आटोपले पाहिजेत, जेणेकरून आपला ताण पण कमी होईल आणि आपल्याला बॅकलॉग किंवा वर्कलोड जाणवणार नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं.
उरलेला जो आठ तासाचा भाग आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण की या आठ तासाच्या टाईममध्ये आपल्याला आपल्या फॅमिलीलाही टाईम द्यायचा आहे, आपल्या पेरेंट्सला पण टाईम द्यायचा आहे, स्वतःसाठी पण टाईम काढायचा आहे की आपलं जे रुटीन वर्क आहे ते पण करायचं आहे, बाहेरचे कामं पण करायचे आहेत.
हं, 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 हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आता आलेलं आहे की आपलं जे मेडिटेशन आहे किंवा प्राणायाम आहे त्याच्यासाठी आपल्याला काही वेळ द्यायचा आहे.
हं, हं, हं.
आपलं जे डे टू डे वॉकिंग आहे ते जवळजवळ दिवसाला अर्धा तास वॉकिंग झाला पाहिजे किंवा व्यायाम झाला पाहिजे, त्यालाही आपल्याला वेळ द्यायचा आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
किंवा जे आपले छंद आहेत ते आपण जोपासले पाहिजेत, जे आपले सर्जनशील जे कार्य आहेत ते आपण केले पाहिजेत.
हं, हं, हं.
तर हे जर आपण नियमितपणे करत असू तर आपलं ये म्हणजे कसं आहे की ब्रेन ॲक्टिव्ह राहील. याच्यामध्ये ब्रेनला वि म्हणजे आपला ब्रेन काही पण करू शकतो, तर त्याला चालना आपण जर डेट डिस्ट्रीब्यूट करून दिली की या टाईमला हा फंक्शन किंवा हा पार्ट ऑफ ब्रेन काम करतो आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला फ्लेक्झिबिलिटी राहील आणि त्याच्यामुळे पण तो काम चांगलं करेल.
हां, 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 हां. हं, हं, हं. हं, हं, हं. आपण पाहतो सर की आपल्या शरीरातले महत्त्वाचे जे अवयव आहेत ते अगदी चोवीस तास कार्यरत असतात, त्यांच्यामध्ये कुठेही ते थांबत नाहीत.
कार्यरत असतात.
पण श्रोते हो, लक्षात घ्या की या सगळ्या आपण विज्ञानाने भरपूर प्रगती केली आहे, सूक्ष्मातिसूक्ष्म अवयवापर्यंत आपण जाऊन पोहोचलो आहोत, त्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. पण त्या अवयवाला आनंद कसा होणार आहे त्याकडे लक्ष देणं पण आपलं काम आहे. मेंदूला पण आपल्याला चांगल्या प्रकारचं खाद्य जर आपण दिलं तर तो चांगल्या प्रकारे वर्क करेल. सर, ब्रेन जिम सारख्या पण काही संकल्पना आहेत, तर त्याचा काही उपयोग होतो का आपल्याला आपल्या मेंदूला कार्यान्वित ठेवण्यासाठी?
बे मेंदूला कार्यान्वित ठेवण्यासाठी कोणतीही गोष्ट केली आहे त्याचा फायदा तो होतोच होतो.
हं, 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 हं.
आणि मेंदूला कसं आहे, आपण म्हणतो की भरपूर काम आहे, मी कशाला त्याचं काम अडवायचं वगैरे, असं नाही आहे. तुम्ही जेवढं काम आणि जेवढ्या नवीन ॲक्टिव्हिटीज कराल किंवा जुन्या ॲक्टिव्हिटीज दैनंदिन कराल तर त्याचं ॲक्टिवनेस वाढेल.
हं, हं, हं. हं, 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 हं.
जसं की आपण संशोधनात बघि काही गोष्टी अशा आढळल्या आहेत की त्याच्यामध्ये जे वर्किंग क्लास आहे, म्हणजे जे रिटायर्ड झालेले लोक आहेत, त्यांच्यामध्ये हा प्रमाण अलझायमर किंवा डिमेन्शियाचं प्रमाण कमी दिसायला भेटतो.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि बाकीचे जे म्हणजे ज्यांना कसं आहे की फॉर एक्झाम्पल कोणी जर ज्याला खूप जास्ती काम नाही आहे, फॉर एक्झाम्पल हाऊसवाईफ आहे किंवा
हं, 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 हं.
ज्यांच्याकडे म्हणजे फक्त काही तासापुरताच काम आहे,
म्हणजे एकच प्रकारचं आणि थोडंसंच काम ते करतायत.
स हां थोडंसंच काम आहे, त्यांचे सल्काय आणि गायरा ब्रेनचे कसं आहे की अनयुज्ड पण राहू शकतात किंवा त्यांचा पार्ट ऑफ ब्रेन अनयुज्ड पण राहू शकतो.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर त्याच्यामुळे पण कसं आहे की त्यांच्यावर याचा विपरीत परिणाम पडू शकतो.
हो ना, एखादी वस्तू आपण अजिबात वापरत नाही आहोत तर ती गंजून जाणार आहे. तुमच्या मेंदूवरती पण असा गंज चढणार आहे आणि मग तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो.
हो, गंज चढणार आहे.
सर, स्त्रियांचा विषय निघालाच आहे तर मला हे सांगा की मेनोपॉझल कंडिशन जेव्हा असते तर त्यावेळेला पण बरेचदा असं विसरणे, विसरभोळेपणा हा भाग बघायला मिळतो, तर त्याचा काही मग पुढे अल्झायमरमध्ये रूपांतर होऊ शकतं का?
बरोबर. मेनोपॉज युज्युअली फॉर्टी फाय आणि त्याच्या थोडा बियॉन्ड या एजमध्ये होत असतो.
हं, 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 हं.
तर नैसर्गिकरित्या ही अल्झायमरची स्थिती नाही आहे, पण ही याला आपण एक टर्मिनॉलॉजी आमच्या भाषेमध्ये आम्ही देतो जे स्युडो डिमेन्शिया आहे.
हं, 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 हं.
म्हणजे कसं आहे की डिमेन्शिया नेमका नाही, पण त्याचं आलेला काही भाग परिस्थितीनुसार टेम्पररी कंडिशन आहे.
हं, हं, हं.
तर ही कंडिशन स्ट्रेसमुळे पण येऊ शकते किंवा त्यांच्या बॉडीमध्ये झालेले हार्मोनल बदल याच्यामुळे पण असू शकतं, किंवा ते चिंता अति करतात आहे, अँझायटी त्यांना आहे त्याच्यामुळे पण येऊ शकतं.
हं, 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 हं.
मिनोपॉझलमध्ये कसं आहे की नैसर्गिकरित्या एक माइल्ड टू मॉडरेट प्रकारचं नैराश्य पण फिमेल्समध्ये येऊ शकतं.
येतं. हं, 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 हं.
तर या परिस्थिती मेंटल कंडिशनमुळे पण या स्युडो डिमेन्शिया हा प्रकार त्यांच्यामध्ये बघण्यात येऊ शकतो.
येतो. बरेचदा असं होतं की अशा स्त्रियांना घरामध्ये पण बरीचशी बोलणी खावी लागतात, तू काय म्हातारी झाली आहे का आणि तुला लक्षात कसं राहत नाही आहे, आणि तिला बरंच यामुळे पण नैराश्य येऊ शकतं. तर घरात एकूणच आपण सगळ्यांशी वागताना त्यांची मानसिक स्थिती काय आहे, त्या कुठल्या परिस्थितीतनं जात आहेत हे लक्षात घेऊन जर वागलं तर हे मानसिक आजार जे आहेत यांना बऱ्यापैकी आपण टाळू शकतो किंवा त्यांचा जर नीट आपण वागलो तर चांगलं व्यवस्थापन होऊ शकतं आणि एक छान हसरं खेळतं वातावरण घरामध्ये राहू शकतं. सर, काही शब्दकोडी असतात ती पण सोडवायला सांगितली जातात, यासारख्या आणखीन काय ॲक्टिव्हिटीज केल्या जाऊ शकतात?
बरोबर. जसं की जे आप आपल्या प्रायमरी सेकंडरी स्कूलमध्ये जे शिकवलं जातं त्या गोष्टी जर आपण पुन्हा स्टार्ट केल्या, जसं की चित्रकलाचा जो क्लास राहतो, क्राफ्ट ॲक्टिव्हिटीज राहतात, किंवा नवीन पदार्थ बनवणे किंवा नवीन काहीतरी शिकणे आणि त्याला प्रॅक्टिसमध्ये आणणे, या गोष्टी आपण केल्याने आपल्याला फायदा याच्यामध्ये चांगलाच होऊ शकतो.
हं, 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 हं. नव्याने केल्या. हं, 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 हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
किंवा काही आपण जर टास्क करतो आहे कोणाला सायकलिंग, ड्रायव्हिंग, या टास्कमुळे पण आपल्याला फायदा चांगला होऊ शकतो.
हं, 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 हं.
स्विमिंग आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला म्हणजे जे फिजिकली आणि मेंटली हेल्दी ज्या गोष्टी आपल्याला ठेवतील ते सगळे आपण केल्या पाहिजे.
निश्चितच. म्हणजे अगदी जुन्या गोष्टी तुम्ही नव्याने करून पहा. सरांनी सांगितल्यानुसार तुम्ही तुमचं एक चार्ट बनवा की मला काय काय करायचं आहे, माझे काय काय छंद आहेत, कामाच्या व्यस्ततेत राहून गेले आहेत, ते पण आपण पुन्हा करून पाहू शकतो आणि येणारं नैराश्य जे आहे ते आपण टाळू शकतो आणि त्यानुसारच मग हे अल्झायमरसारखे जे आजार आहेत यांना पण दूर ठेवल्या जाऊ शकतं. सर, कुटुंबियांची भूमिका तुम्ही सांगितली की कुठल्या पद्धतीने काळजी घेतल्या गेली पाहिजे. थोडंसं आपण समाजाची पण एक भूमिका सांगूया.
समाजाची भूमिका याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट रोल आहे समाजाचा पण, की एक असे जे वयोवृद्ध राहतात त्यांचा एक आपण ग्रुप असलं पाहिजे.
हं, हं, हं.
जसं मी पी के व्हीला जातो तेव्हाला तिथे मला तिथे ग्रुप दिसतं की बा ते सोबत व्यायाम करतात, सोबत हसतात आणि लाफ गेम ते तिथे प्ले करत असतात फॉर फाईव्ह टू टेन मिनिट्ससुद्धा.
हं, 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 हं. हं, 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 हं.
किंवा त्यांचं जे पेन्शनर्स आहे त्यांचं एक असोसिएशन्स राहतं, तर त्यांनी या ॲक्टिव्हिटीज म्हणजे कसं आहे की दहा छोटे छोटे का नसावे तर असे ग्रुप बनवून त्यांनी या ॲक्टिव्हिटीज प्रत्येक एरियामध्ये भजन ग्रुप राहतात किंवा इतर आणखीन ग्रुप्स राहतात, तर त्यांच्यामध्ये हे कॅरी आऊट केल्या तर त्याचं आणि याला जर एक काहीतरी आधार भेटला की एक्सरसाइजेससाठी काही इन्स्ट्रुमेंट्स वगैरे जर अवेलेबल झाले आणि तिथे पार्क वगैरे आहेत तिथे ते अवेलेबल करण्यात आले तर त्याचा फायदा नैसर्गिकरित्या या लोकांना पण होईल.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
आणि हा आजार आपल्यालाच नाही आणि बऱ्याचशा लोकांमध्ये पण आहे, बऱ्याचशा आपल्या मित्रांमध्ये पण आहे, बऱ्याचशा त्यांच्या रिलेटिव्समध्ये पण आहे. तर त्यांना त्याच्यामध्ये एक जी इन्सिक्युरिटी राहते तर ती सिक्युरिटीची भावना मध्ये कन्वर्ट होऊ शकते आणि त्यांना असं नाही वाटेल की बा हे मलाच नाही आहे, इतरांना पण आहे.
हं, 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 हं.
हे एक साधेपणाची अवस्था आहे, ही येणार आहे आणि याला याच्यावर काही ना काही उपचार पण आहे आणि याच्यावर बराचसा काही तोडगा निघू शकतो.
म्हणजे वय झाल्यावर माझे केस पिकणार आहेत, मला थोडं कमी दिसणार आहे, मला चष्मा लागणार आहे, तशीच वयानुसार ही अवस्था येणार आहे. आणि आपले असे जे समाज बांधव आहेत त्यांना जर तुम्ही सांगितलं, असं आपण ग्रुपमध्ये सामील करून घेतलं, त्यांचा एकटेपणा दूर होईल, नैराश्य दूर होईल आणि कदाचित त्यांचा विसरभोळेपणा पण कमी होईल.
कमी होईल.
वारंवार जर तुम्ही त्यांना आठवण देतायत की उद्या यायचं आहे किंवा तुला हे करायचं आहे, तर समाजाची पण एक भूमिका असते, ती भूमिका आपण जर प्रत्येकाने मिळून सांभाळली तर एक खूप चांगला सशक्त समाज आपण घडवू शकतो. आणि ही वयोवृद्ध लोकं जी आहेत ती तुम्हाला ताण वाटणार आहेत, तुम्हाला तुमच्यासाठी त्या कुटुंबाचा आधार असतात आणि निश्चितच आपण त्यांना खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं वयोवृद्धपणाची जी अवस्था आहे तर ती घालवण्यासाठी मदत करू शकतो. सर, अल्झायमर दिवस पण यासाठी पाळला जातो, तो म्हणजे नेमका उद्या आहे एकवीस सप्टेंबरला, तर त्याविषयी आपण सांगूया.
बरोबर. अल्झायमर्स डे हा प्रत्येक वर्षी एकवीस सप्टेंबरला साजरा केला जातो आणि त्या दिवशी माझा एक्सपिरियन्स असा आहे, आम्ही जेव्हा जे ओल्ड एज होम आहे तिथे जाऊन म्हणजे त्यांचे जे कन्सर्न्स आहेत, त्यांचे जे प्रश्न आहेत किंवा त्यांचे जे त्यांचं इव्हॅल्युएशन्स आम्ही करत असतो, M M S C scale लावून वगैरे किंवा त्यां त्यांच्यामध्ये काही लक्षणं वगैरे आम्हाला दिसलेत तर आम्ही त्यांचं म्हणजे जिल्हा मानसिक आरोग्य कार्यक्रम जे आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये राहतात त्याच्या त्यांच्यासोबत घेऊन त्यांना काही औषध उपचार किंवा लागलेल्या काही गोष्टी ज्या डे टू डे लाईफमध्ये त्यांना बेनिफिशियल राहतील, त्यांच्या आजारासाठी बेनिफिशियल राहतील, या अशा ॲक्टिव्हिटीज आम्ही कॅरी आऊट करतो.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
किंवा काही एन जी ओज वगैरे पण राहतात, ते पण या गोष्टीसाठी मदत करत असतात.
हं, हं.
किंवा आमच्यानी पण जे काही होत असेल तर आम्ही आमच्या हिशोबाने ती मदत त्यांच्यासाठी करत असतो, जेणेकरून त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की बा आपल्यासाठी कोणीच नाही आहे.
करत राहतो. हं, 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 हं.
तर हा टास्क प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवला जातो. काही आमचे जे कलिग्ज आहेत ते पण राबवत असतात. प्रत्येक आपल्या आपल्या हिशोबाने हे टास्क करत असतात, जेणेकरून एक पॉझिटिव्ह एक पॉझिटिव्ह वाईब्स पण जाते आणि जे समजा कोणाला या आजाराबद्दल काही माहिती नसेल तर त्यालाही ते पॅम्पलेट्स वगैरेद्वारे त्या गोष्टी काय आहेत आणि त्याचा A to day A to Z काय काय असतं याच्यामध्ये ते दिलं जातं,
हं, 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 हं. एकूणच जनजागृती त्या होणे हा एक उद्दिष्ट आहे आणि ते या माध्यमातून पूर्ण होतं.
माध्यमातनं होते.
सर, जाता जाता काय संदेश द्याल?
संदेश असा राहील की अल्झायमर हा कसा एक कंडिशन आहे, आजार तर नंतर म्हटलं पाहिजे, पण ती कंडिशन आहे ती खूप चांगल्या रीतीने आपण आपल्याला हाताळता येतं.
हं, हं, हं.
आपण त्याच्यासाठी बरंचसं काही करू शकतो. टोटली मी हे नाही सांगू इच्छितो की बा शंभर टक्के त्याच्यामध्ये तुम्हाला सुधारणा भेटून जाईल, पण जितकी सुधारणा आपल्याला अर्ली अर्ली डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट हा एक प्रिव्हेंटिव्ह मेजर राहतो, ते केल्याने फायदा होऊ शकतो.
हं, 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 हं.
जेवढ्या लवकर आपण पेशंटला त्याच्यामध्ये आपल्याला सिमटम्स दिसले आणि आपण त्याला उपचारासाठी घेऊन आलो तर सिव्हिअरिटी आपण वाचवू शकतो आणि त्याच्यामध्ये आपल्या पेशंट्सला पण फायदा होऊ शकतो आणि ती तीव्रतेपासनं ते वाचवू शक वाचू शकतात.
निश्चितच सर, आज आपण अल्झायमरविषयी पूर्ण विस्तृत माहिती आपल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवलेली आहे. आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि या महत्त्वपूर्ण विषयावरती आमच्या श्रोत्यांना मार्गदर्शन केलं, त्यासाठी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
निरामय.
निरामय.